महत्वाचं आहे. अनेक शाळांवर त्या ठिकाणी लाईटच नाही आहे, त्या ठिकाणी कॉम्प्युटरायझेशन आपण करतोय पण ते कॉम्प्युटरला वीज त्या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून हे धोरण आणण्याच्या संदर्भामध्ये शासन अतिशय गांभीर्याने विचार करत आहे.
काय हरकत आहे? उत्तर आहे का मध्ये?
लवकरात लवकर आपण त्याची अंमलबजावणी करू.
बोला यशोमती ताई, त्यांची हरकत आहे.
अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के वाढ ही नाही झालेली आहे, अतिशय तुटपुंजी वाढ झालेली आहे. त्या तुटपुंज्या वाढीला तुम्ही पंचवीस टक्के बोलू शकत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हा जो आहे हा पूर्ण शासनाचा गाभा आहे, शेवटचा नारायणापर्यंत पोहोचणारा तो आपला माध्यम आहे. अध्यक्ष महोदय, ती ती जी वाढ आहे ती ज्या वेळेला मी महिला व बालकल्याण मंत्री होती त्यावेळेला फायनान्स मिनिस्टरला आम्ही ते पाठवलेलं होतं आणि तितक्यात जे काही घडलं ते घडलं, ते मला रिपीट नाही करायचं आहे. पण मदतनीसना दहा हजार रुपये द्यावी आणि अंगणवाडी ताई जी आहे तिला पंधरा हजार रुपये द्यावी आणि त्याच्यासोबतच जी आशाताई आहे त्याचं पण आम्ही प्रपोजल पाठवलेलं होतं. अध्यक्ष महोदय, ज्या शेवटच्या नारायणापर्यंत आपलं काम घेऊन जातो, शासन म्हणजे फक्त सत्ताधारी नाही, शासन म्हणजे सगळेजण आपण अध्यक्ष महोदय, आणि सगळ्यांचं इन्क्लुझिव्ह माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याकडनं अपेक्षा पण आहे की याच्यावर आपलं रुलिंग आलं पाहिजे आणि सरकारने त्या हिशोबानं त्या अंगणवाडी ताईला, मदतनीस ताईला आणि जी चुकीची माहिती जे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय देत आहे त्याच्यावर आपलं रुलिंग पाहिजे आणि त्यांना भरघोस मदत त्या ठिकाणी झालीच पाहिजे कोणत्याही हालतीत.
मंत्री महोदय
मला वाटतं सन्मान्य आमच्या यशोमती ताई, आपणही मंत्री या खात्यामध्ये होतात, आपणही काम केलं, आपले सरकार होतं त्यावेळेला आपण का नाही केलं? आपण काय केलं? पाठवलं, करायचं माल खिशात आला पाहिजे, पडले पाहिजे पैसे, अकाउंटमध्ये गेले पाहिजे. म्हणजे आपण त्यावेळेला अडीच वर्ष काय केलं?
बरं, आता मंत्री महोदय
आपण अडीच वर्ष काहीच केलं नाही त्यावेळेला, आणि आता म्हणता भरघोस मदत द्या, मोठी मदत द्या, हा असं नाही झालं.
बघा यशोमती ताई, तुम्ही आत्ताच अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे की सरकार हे सगळ्यांचं आहे, विरोधी पक्षाचं पण सरकार आहे, शासनात बसलेल्या पक्षाचं पण सरकार आहे, त्यामुळे सरकार आपलं समजून एकत्र काम करूया. आता याच्यात वाद नको, पुढे बोला.
नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत मदतीच्या बाबतीमध्ये वाढ दिलेली आहे. आता त्यांनी त्यावेळेला आमचं स्वागतही केलं, आमचे सत्कार घेण्याचा कार्यक्रम केले, पण तो आता आता त्यांना नाही नाही असं संबंध नाही, पण सरकार म्हणून मी बोलतोय ना, सरकार म्हणून मी बोलतोय. आणि म्हणून बघा, मा मग आता हा विषय माझा आहे का? मग त्या का विचारतायत? नाही नाही यशोमती ताई, हा प्रश्न माझा आहे का? मग तुम्ही काय विचारताय? मग मला वाटतं उत्तर देऊ नका, असं नाही होणार. तुम्ही काय केलं इतके दिवस? हा मंत्री राहिले तुम्ही, काहीच केलं नाही तुम्ही, एक रुपया वाढवला नाही, प्रस्ताव केलाय, हा केलाय, काय प्रस्ताव केला तुमचा?
नाही बरोबर नाही, बसा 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 बसा.
हा उठा उठा काय करता? उठा उठा, वडेट्टीवार खाली बसा.
अहो त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे ना.
तुम्ही बसा, मला उत्तर तर ऐकून घेऊ दे.
पंचवीस पंधरा देणार नाही कोणा तुम्हाला? पंचवीस पंधरा नको आहे का?
बसा
पंचवीस पंधरा पाहिजे, बसा खाली.
बसा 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 बसा, खाली बसा. अहो मी उभा आहे, आता तरी बसा. विरोधी पक्ष नेते मी उभा आहे, बसा आपण. अहो तुम्ही बसाल का? ही पद्धत आहे का? ही पद्धत आहे का अध्यक्ष उभे असताना आपण बोलणं? ही पद्धत आहे का? नाही, बसून घ्या. हे बघा, हे बघा, एक मिनिट बसून घ्या. सन्मान्य मंत्री महोदय, सन्मान्य मंत्री महोदय, आपल्याला जो स्पेसिफिक वेतनवाढी संदर्भातला किंवा प्रश्न जो यशोमती ताईंनी विचारलाय त्या प्रश्नाला आपण पॉइंटेड आणि लिमिटेड उत्तर द्या.
मी पॉइंटेड, अगदी पॉइंटेड उत्तर मी दिलेलं आहे.
आता बसा, आता बसा. नाही, मुळीच चालणार नाही, मुळीच चालणार नाही, बसा.
मी अगदी पॉइंटेड उत्तर या ठिकाणी आठ हजारावरून आठ, ऐका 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 ऐका, हे बघा, आता यांच्या यांच्या काळात अडीच वर्ष सत्तेवर असताना यांनी काही केलं नाही, यांनी एक रुपयाची दमडी फेकून मारली नाही. आमच्या काळामध्ये आता आठ हजारावरून अंगणवाडी सेविकेंना आठ हजारावरून दहा हजार रुपये मी केले तीन महिन्यापूर्वी.
ऐकून तर घेऊ.
मदतनीसला सुद्धा दोन हजार रुपये, सहा हजार आठ हजार रुपये मी या ठिकाणी दिले.
ज्या बसा बसा,
एकतर माझा हा विषय नाही सभा अध्यक्ष महोदय, एकतर हा माझा विषय नाही. सन्माननीय सदस्य मंत्री राहिलेले आहेत, त्यांना एवढं कळायला पाहिजे की हा विषय कोणत्या खात्याचा आहे म्हणून. कशाला विचारताय म्हटलं, भलता प्रश्न इथे. आणि मी उत्तर देतोय तर म्हणता तुम्ही पैसे दिले नाहीत.
खाली बसून खाली बसून बोललेलं मी रेकॉर्डवर घेत नाहीये, नंबर एक.
करू नका अध्यक्ष महोदय.
आणि ज्या सदस्याला संधी दिली नसेल त्याचं पण मी रेकॉर्डवर घेत नाहीये, त्यामुळे आपण रिॲक्ट करू नका. शेवटी इकडे जे रेकॉर्डवर येतं त्याच्यावरती आपण रिॲक्ट करणं अपेक्षित आहे. मी मी रेकॉर्डवर घेतलेलं नाहीये, बोला. ते पण मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये, बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की आपण आठ हजारावरून आता सेविकांना दहा हजार रुपये केलेले आहेत, बरोबर आहे. मदतनीसला सहा हजारवरून आठ हजार रुपये केले. आपण इथे जे सीआरपी ज्या होत्या त्यांना आपण तीन हजार रुपयावरून सहा हजार रुपये केलेले आहेत. म्हणजे आपण दुप्पट शंभर टक्के वाढ त्याच्या या संदर्भामध्ये केलेली आहे. माझा प्रश्न यांना असा आहे की आपलं सरकारचं आपण काय केलं ताई साहेब? इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब, आपण काय केलं? हा, आणि मग आता इतक्या मोठ्या मोठ्या इथे बोलतात तुम्ही, हा,
त्यांचं उत्तर झाल्यावर तुम्हाला संधी देतो, त्यांचं उत्तर झाल्यावर मी आपल्याला संधी देतो, बसा.
हे काय पद्धत नाही?
पण संधी देतो,
हा, म्हणजे आपण काहीच करायचं नाही आणि आता मोठी भरवाढ करा.
बोलायची संधी देतो.
आम्ही शंभर टक्के वाढ दिली, आम्ही शंभर टक्के वाढ दिलेली आहे. अध्यक्ष हे बरोबर नाही आहे.
बोला.
एक तर एक तर हा माझा विषय नाहीये, तरी पण तुम्ही प्रश्न विचारतायत. मी प्रश्नाला उत्तर दिलं की आपण दोन दोन हजार रुपये वाढ केली, आपण पंचवीस टक्के वाढ केलेली आहे, सीआरपी मध्ये आपण शंभर टक्के वाढ केलेली आहे, तरी म्हणताय कमी आहे.
अहो तुम्हाला संधी देतो, त्यांचं होऊ तर दे. दोघंही एकत्र बोलणार का?
मग आपण काय केलं असं विचारतं, यांना काय एवढं धुमायला पाहिजे? माझा सरळ प्रश्न आहे की आम्ही याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेंना अंगणवाडी सेविकेंना आम्ही पंचवीस टक्के वाढ केलेली आहे, मदतनीसला आम्ही पंचवीस टक्के वाढ केली आहे, सीआरपीच्या मानधनामध्ये आम्ही शंभर टक्के वाढ केलेली आहे, सहा वरून आम्ही बारा हजार रुपये दिलेत, कोतवालांना आम्ही दुप्पट तिप्पट वाढ दिलेली आहे.
तुम्हाला संधी देतो, त्यांचं होऊ दे, मी तुम्हाला संधी देतो. ऐका ऐका, ते ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आणि मग मला मला उगाच काहीतरी वेगळा प्रश्न विचारायचा, खरं म्हणजे संबंधित सदस्य या खात्याच्या मंत्री राहिलेल्या आहेत, त्यांना काय पाहिजे की हा विषय माझ्या खात्याचा नाही आहे, कशाला काही प्रश्न विचारता भलता संता?
ओ सागर साहेब बसा, असं काय करताय? बसा ना, काय करताय तुम्ही? पण बसा.
हा,
त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार, त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार.
तुम्ही यासाठी
बसा.
आता माझ्या उत्तराने यांचं समाधान होत नाही अध्यक्ष महोदय. मी सांगितलं, मला प्रश्न
सावकारे साहेब, हे बरोबर नाही, हे अजिबात बरोबर नाही. बसून घ्या.
माझा आता त्यांनी प्रश्न विचारला, मी सांगितलं अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे, सेविकांच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे, मदतनीसच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे. आपण आठ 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 हजारावरून दहा हजार केले, सहा हजारून आठ हजार केले. सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय तो आम्ही दुप्पट वाढ त्यांना त्या ठिकाणी सहावरून बारा हजार रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे. कोतवालांना आपण बघितलं असेल सहा हजार आपण पंधरा हजार रुपये त्यांचे पगार केले. हे शासन सगळ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय म्हणजे तुम्हाला संवेदनशील आहे, सगळ्यांकडे व्यवस्थितपणे मी बघतो. पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझाच नाही, आपण ज्येष्ठ सदस्य या सदनाच्या, आपण मंत्री राहिलेले आहात. आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित आहे का? तर नाही. पण नाही, त्यांना विचारलं म्हणजे काय इकडे विषय कोणता चाललेला आहे? नाही नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत, तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत, आता तुम्ही मला सांगा माझ्या हक्कभंग आणा की आम्ही आठ हजारचे दहा हजार केले नाही का, सहा हजारचे आठ हजार केले नाही का, सहा हजाराचे बारा हजार आम्ही केले नाही का सीआरपीचे पगार? मग असं असताना खोटं बोलतायत म्हणजे काय? असं योग्य नाही अध्यक्ष, त्यांनी थोडा अभ्यास करावा आणि मग बोलावं.
बोला.
अध्यक्ष महोदय, एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेली नाही. मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्डवर आणतायत, त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की पंचवीस टक्के वाढ, त्याला पंचवीस टक्के नाही म्हणत अध्यक्ष महोदय, पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल. मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही, मला हे बोलायचं आहे. हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं, कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविडमध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय. ती अंगणवाडी ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय, त्या अंगणवाडी ताईचा हे अपमान करतायत, हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच, महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन ज्या प्रकारे ताईसाहेब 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 बोलतात, मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माईकवर मला बोलता येत नाही. अध्यक्ष महोदय, विषय अंगणवाडी ताईचा आहे. अंगणवाडी ताई बसा, काय बोलता अध्यक्ष महोदय, आता ऐकायला लावा त्यांना, हे चुकीचं आहे.
नाही बघा, इथे एक नाही नाही हे चुकीचं आहे. मला सभागृहात सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता येणार नाहीत. जे सभागृहात घडतं त्या संदर्भात आपण बोलावं.
महोदय, वैयक्तिक टीका इथं कोणी करत नाही. त्यांनी मला म्हटलं, मी फक्त एवढं म्हटलं की अंगणवाडी ताई आणि आशा ताई ही शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचते, तिला पंधरा हजार आणि दहा हजार या हिशोबानं तुम्ही पैसे दिले पाहिजे. शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे आणि त्यांच्यासोबत जस्टिस झालं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं.
ठीक आहे, ठीक आहे. आपण जो आपण जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चार.